Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Bandhani साडीला bandhej saree असेही म्हणतात. या साड्या डाय टाय या तंत्राचा वापर करून तयार केल्या जातात. बांधणी हा एव्हरग्रीन असलेला साडीचा प्रकार आहे, त्यामुळे या साड्या नेहमीच फॅशनमध्ये असतात आणि दिसायलाही या साड्या खूप सुंदर दिसतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या बांधणी साड्याच्या लेटेस्ट आणि नवीन पॅटर्न आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, सध्या अशा क्रिस्टल कॉटनच्या बांधणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर सुंदर सेक्विन बुट्टी आहे. या साड्या फॅन्सी आणि रिच लुक देणाऱ्या आहेत. या साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स आहेत. या साडीवर साडीला कॉन्ट्रास्ट कलरचा फॅन्सी चंदेरी सेक्विन वर्कचा ब्लाऊज पीसही दिलेला आहे. जर तुम्हाला बांधणीमध्ये स्टायलिश आणि फॅन्सी पॅटर्न हवा असेल तर ही साडी बेस्ट ऑप्शन आहे. स्मार्ट सुंदर दिसण्यासाठी अशा डिझायनर बांधणी साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. नंबर दोन, सध्याच्या ऑर्गेन्झा सिल्क बांधणी साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर डिजिटल बांधणी प्रिंट वर्क आणि मिरर वर्क बुट्टा आहे. तसेच या साडीचा border foil mirror work lace बॉर्डरचा असल्याने या साड्या आणखीनच मॉडर्न आणि ट्रेंडी वाटतात. मल्टी कलरमध्ये या साड्या असल्याने खूपच अट्रॅक्टिव्ह आणि हाय क्लास दिसतात. ही साडी नेसल्यावर तुम्हाला वयापेक्षा जास्त तरुण, मॉडर्न आणि स्टायलिश लुक मिळतो. नंबर तीन, सध्याच्या सॉफ्ट डोला सिल्क बांधणी साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडी फॉईल प्रिंट वर्कमध्ये येते. या साड्या कॉन्ट्रास्ट बॉर्डरसह येतात. या साड्या अगदी कम्फर्टेबल असतात, अंगाबरोबर छान बसतात, इझी टू ड्रेप आहेत. अगदी कोणत्याही वयोगटातील स्त्रियांवर या साड्या खूपच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. नंबर चार, सध्याच्या गज्जी सिल्क बांधणी साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. हे फॅब्रिक उत्तम दर्जाचे आणि हाताने विणकाम केलेले फॅब्रिक असते. रेशीम आणि सुती धाग्यांपासून हे कापड तयार केले जाते. या साड्या मऊ टेक्स्चरमध्ये येतात, अगदी हलक्या असतात आणि दिसायलाही या साड्या तितक्या सुंदर दिसतात. नंबर पाच, सध्याच्या ghatchola बांधणी साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या खास करून लग्न समारंभात नेसल्या जातात. या साडीमध्ये डायमंड आणि चौकटीच्या आकारामध्ये डिझाईन्स असतात. जरीच्या वर्कमध्ये या साडीवर सुंदर डिझाईन्स केल्या जातात, ज्यामुळे साडीची भव्यता वाढते आणि साडी खूपच रिच आणि रॉयल दिसते. बांधणी पद्धतीमध्ये आपल्याला ज्या प्रकारच्या फॅब्रिकवरती डिझाईन हवी असते त्या डिझाईनमध्ये कापडाला घट्ट धागे बांधले जातात. हा बांधलेला कपडा रंगामध्ये बुडवला जातो. बांधलेल्या धाग्यांमुळे त्या जागेवरती रंग बसत नाहीत. नंतर कापड सुकल्यानंतर हे धागे सोडले जातात आणि सुंदर डिझाईन तयार होते. बांधणी प्रक्रियेमध्ये वापरले जाणारे रंग हे उठावदार असतात, ज्यामध्ये लाल, हिरवा, निळा, पिवळा, गुलाबी अशा रंगांचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. या साड्या वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये आणि वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये तयार केल्या जातात. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील सुंदर डिझाईनची बांधणी साडी खरेदी करणार असाल तर अशा एका लेटेस्ट पॅटर्नची साडी तुम्ही खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.